नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर धर्मा पाटील यांच्या सकाळी प्रभाग क्रमांक 24 आणि 25 मध्ये प्रभाग प्रचार फेरी संपन्न झाली. सिडकोतील हिरे विद्यालय, Savtanagar, Khandenagar, Siddhivinayak colony, Gurumauli apartment, Kothawale Nagar, Navsha heights, Raje Sambhaji व्यायामशाळा, प्रियंका पार्क, तिडकेनगर, जगतापमळा, मयुरेश्वर मंदिर, पांगरेमळा, Mangalmurti Nagar, Khodenagar, Govindnagar, RD circle, Bajirao Tidkenagar, Audumbar Nagar, Pande Bangla, Waddenagar, Kalika park, Jagtapmala, city centre mall, Sadgurunagar आदी भागातून ही प्रभाग प्रचार रॅली पार पडली. या प्रभाग प्रचार रॅली दरम्यान महिलांनी औक्षण करत दिनकर पाटील यांचं स्वागत केलं, तर जनतेचा हा प्रतिसाद बघता आम्हाला 100% गॅरंटी आहे, दिनकर अण्णाच आमदार होणार असा विश्वास मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
अतिशय उत्कृष्टपणे असा प्रतिसाद अण्णांना भेटतोय. घरोघरी माता माऊली त्यांना त्यांचं औक्षण करताय आणि खूप आनंदाचं असं वातावरण अण्णांच्या वतीने चालू आहे. खरं तर सर्व जातीय, सर्व धर्मीय इथे सिडकोमध्ये राहतात आणि त्यांच्याकडनं अण्णाजींचं खूप छान ऑप्शन चालू आहे, खूप छान प्रतिसाद चालू आहे आणि आम्ही सर्व त्यांच्याकडनं ग्वाही ते स्वतः देत आहे का आमदार नक्कीच होणार आमचे दिनकर अण्णा.
प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरात ऑप्शन होते आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद अण्णांना आहे, मनसेला आहे. त्यामुळे 100% गॅरंटी आहे की ह्या वेळेस अण्णा हे आमदार होणार म्हणजे होणार. दमदार दमदार हे फक्त एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे दिनकरअण्णा पाटील आणि म्हणून ते आमदार होणार. ही परिस्थिती आज पूर्ण पश्चिममध्ये आहे, ती अतिशय पॉझिटिव्ह आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये फक्त इंजिन आणि दिनकरअण्णा पाटील आणि राजसाहेब यांची चर्चा आहे. आम्ही सिडकोकर हे सर्वच्या सर्व अण्णांना मतदान करणार आणि सिडकोमध्ये सगळ्यात जास्त लीड हा अण्णांना राहणार. याच्या पुढेही खूप जोराचा प्रचार करून अण्णांना प्रचंड मतांनी निवडून आणणार म्हणजे आणणार.
नाशिक पश्चिमचं वातावरण एक नंबर झालेलं आहे. दिनकरअण्णा पाटील यांचा प्रचाराचा धुंदावाद विरोधी पक्ष डायरेक्ट हादरून गेलेले आहे. तुम्ही बघता गल्ली गल्ली, बोळा बोळा, जिकडे बघितलं तिकडे दिनकर अण्णा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा प्रचार सर्व ठिकाणी चाललेला आहे आणि जवळजवळ म्हणजे जनता संपूर्णपणे रस्त्यावर उतरलेली तुम्हाला दिसन की आता अण्णांना आपल्याला निवडून आणायचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा इथंच मुंबईच्या जवळ फडकवायचाच आहे आणि याप्रमाणे आता महाराष्ट्राचं वातावरण पूर्ण ढवळून निघालं आहे. महाराष्ट्रात देखील तुम्ही बघू शकता, सर्व ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खूप जोरात आहे आणि आम्हाला आता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून सत्तेत बसणार आहेत आणि दिनकर अण्णांना मंत्रिपद हे मिळावं यासाठी देखील आम्ही आता प्रयत्न करणार आहे. आज आम्ही सांगतो, आम्ही लाखाच्या लीडच्या पुढे आहे. आम्ही लाखाच्या पुढे मोजल्याच्या नंतरच आता विरोधकांनी तो विचार करा, आता लाखाच्या पुढे त्यांना काय काय ते करतील. पण आज आम्ही सांगतो, सातपूर विभाग, सिडको विभाग, संपूर्ण नाशिक पश्चिम तुम्ही बघशाल.
तर मनसेमय झालेलं आहे. अण्णांनी वातावरण संपूर्णपणे विरोधकांचं बिघडून टाकलेलं आहे आणि अण्णा निवडून येणार हे आम्हाला 100% गॅरंटी आहे आणि लाखाच्या लीडनी येणार ही आमची गॅरंटी आहे. आम्ही फक्त लीडसाठी लढत आहोत.
या प्रचारात फिरताना नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार नाशिक पश्चिमला लाभेल. ज्या ज्या प्रमाणात महिलांचा आणि नागरिकांचा प्रतिसाद या नाशिक पश्चिममध्ये अण्णांना मिळतोय, त्या हिशोबाने असं वाटतंय की पुन्हा एकदा या नाशिक शहरावर मनसेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
प्रभाग क्रमांक 24 आणि 25 मधील या प्रचार रॅलीत मनसेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे, कैलास मोरे, अरुणा पाटील, गौतम पराडे, भालचंद्र देसले, सागर कडभाने आदींसह असंख्य मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.